येत्या 20 डिसेंबरला मतदान होणाऱ्या पालिकेत पाथर्डी पालिकेचाही समावेश होता. परंतु अर्ज माघारीच्या दिवशी या पालिकेचं वातावरण पूर्णपणे बदललं. अजित पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय भागवत यांनी निवडणुकीतून अचानक माघार घेतली. त्यांनी त्यांचा अर्ज विड्रॉल केला. विशेष म्हणजे पक्षातील वरिष्ठांना याबाबत काहीही माहिती न देता हा प्रकार घडल्याचे सांगितले जात आहे. या माघारीमुळे राष्ट्रवादीचे आमदार शिवाजी गर्जे व माजी आमदार चंद्रशेखर घुले यांना चांगलाच धक्का बसला. एकीकडे संपूर्ण पॅनल निवडणुकीत कायम असताना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारानेच माघार घेतल्याने चर्चा वाढल्या. त्यातही राष्ट्रवादीच्या डमी उमेदवाराचा अर्जही छाननीत बाद केल्याने आता राष्ट्रवादीकडे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारच राहिलेला नाही. याच अन्यायाविरोधात राष्ट्रवादीचा अजित पवार गट आता न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे ही निवडणूक पुन्हा एकदा लांबणीवर पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नेमकं काय चाललंय पाथर्डीत? निवडणूक खरंच लांबणीवर पडेल का? हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जिल्ह्यात पाथर्डीसह कोपरगाव, देवळाली प्रवरा व नेवासा या पालिकांची निवडणूक लांबली. या पालिकात आता 20 डिसेंबरला मतदान होणार आहे. त्यानंतर 21 डिसेंबरला जिल्ह्यातील सर्व 12 पालिकांचा निकाल लागणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील याच पालिकांसाठी अर्ज माघारीचा काल म्हणजेच 10 डिसेंबर हा शेवटचा दिवस होता. याच दिवशी पाथर्डीच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय भागवत यांनी अर्ज माघारी घेण्याच्या काही तास अगोदर आपला फॉर्म विड्रॉल केला. उमेदवारी मागे घेण्यास अवघे काही तास शिल्लक असताना बसलेला हा धक्का अजित पवार गटाला सहन झाला नाही. आमदार शिवाजी गर्जे व माजी आमदार चंद्रशेखर घुले यांच्यासाठी ही अनपेक्षित गोष्ट ठरली. या दोघांनीही अजित पवार गटासाठी मोठमोठ्या खेळ्या केल्या होत्या. 20 पैकी तब्बल 19 जागांवर अजित पवार गटाचे उमेदवार उभे केले होते. शिवाय नगराध्यक्ष पदासाठीही भागवत यांच्या रूपाने तुल्यबळ उमेदवार दिला होता. परंतु अर्ज माघारीच्या दिवशी हे सगळेच गणित बिघडले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मैदानात तयार असताना अचानक सेनापतीनेच शस्त्रे ठेवल्याने खळबळ उडाली. आता उरलेल्या उमेदवारांनी नेमके कुणासाठी मते मागायची हे प्रश्न पडलाय. जोर का झटका जोरात लागल्याची अजित पवार गटाची ही दुसरी वेळ होती. यापूर्वी भागवत यांना पर्यायी उमेदवार म्हणून अजित पवार गटाने एबी फॉर्मवर राहुल ढाकणे यांचे नाव टाकले होते. परंतु राहुल ढाकणे यांचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी छाननीत बाद केला होता. ढाकणे यांच्या उमेदवारी अर्जाला 5 सूचक नसल्याचे कारण त्यावेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिले होते. निवडणूक निर्णय अधिकार प्रसाद मते व डॉक्टर उद्धव नाईक यांच्या विरोधात त्यावेळी अजित पवार गटाने रोष व्यक्त केला होता. आता अजित पवार गटाला हा दुसरा धक्का बसला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भागवत यांनी माघार घेतल्याने अजित पवार गटाकडे सैन्य तर आहे, पण सेनापतीच नसल्याचे चित्र निर्माण झाले आहे. ढाकणे यांचा अर्ज बाद केल्याच्या कारणावरून अजित पवार गट आता न्यायालयाचे दरवाजे ठोठावणार असल्याचे सांगितले जात आहे.
असे झाले तर पाथर्डीची निवडणूक पुन्हा लांबणीवर पडेल अशा शक्यता वाढल्या आहेत. या नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट अशी तिरंगी लढत होणार होती. मात्र आता अजित पवार गटाच्या उमेदवारानं माघार घेतल्यामुळे इथे दुरंगी लढत होणार आहे. भागवत यांना माघार घेण्यासाठी भाजपचे आमदार मोनिका राजळे व भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभय आव्हाड यांचेच डावपेच असल्याचे सांगितले जात आहे. आमदार राजळे व आव्हाड यांनी पडद्यामागे डावपेच टाकून भागवत यांना माघार घेण्यास भाग पाडले अशाही चर्चा आहेत. भागवत यांच्या माघारीसाठी भाजप पूर्वीपासून प्रयत्न करत होते. अखेर त्याला शेवटच्या क्षणी यश आले. भागवत यांनी पक्षातील वरिष्ठांना कुठलीही कल्पना न देता आपला अर्ज माघारी घेतला. आता पाथर्डीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे अभय आव्हाड व शरद पवार गटाचे बंडू पाटील बोरुडे यांच्यात दुरंगी लढत रंगणार आहे. नगरसेवक पदासाठीच्या 20 जागांवर तब्बल 63 उमेदवार रिंगणात आहेत. त्यात भाजपचे 20, शरद पवार गटाचे 19, अजित पवार गटाचे 19, काँग्रेसचा 1, आम आदमी पार्टीचा 1 व अपक्ष 3 असे उमेदवार नशीब आजमावत आहेत. आजपासून या पालिकेच्या प्रचाराला चांगलीच धार येणार आहे. शिवाय अजित पवार गटाच्या उमेदवाराच्या माघारीसाठी कारणीभूत असल्याचा आरोपही भाजपला सहन करावा लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते? ही निवडणूक पुन्हा लांबणीवर पडेल का? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.